खूप मोठे झालो, खूप कमावते झालो. आज आपल्याला आपल्या आई वडिलांची गरज एवढी भासत नसते, कारण आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहिलेलो असतो आपण आणि उभे राहिल्यामुळं आपल्याला तिची किंमत नसते. परंतु लहानपणी अगदी पिठाचं पाणी करून तेव्हाच्या काळामध्ये, तेव्हाच्या परिस्थितीमध्ये अगदी दूध सुद्धा मिळायची मुश्किल होती आणि त्यामध्ये आपल्या आईने आपल्याला पिठाचं पाणी म्हणून दूध बनवून पाजणारी आपली आई, लहानपणापासून आपला सांभाळ केला जी आई, ती आई आठवा आणि त्यानुसार आपल्या आई वडिलांची आपण सेवा केली पाहिजे. आज संजय भोसले साहेबांनी त्यांच्या आईची खूप सेवा केली आणि त्यांचा शेवट गोड केला. आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावरती जर प्रेम करणारे असतील तर आपले मायबाप याशिवाय कोणी आपल्यावरती प्रेम करू शकत नाही. ही अगदी अगदी त्रिकाळ सत्य घटना आहे. म्हणून म्हणायचं आहे, फूल सांगे माळ्याला, खूड किती खुडतो ते. आपण फुलं बा-, याच्यामध्ये बागेमध्ये फुलं आपण तोडत असतो, ते फुल त्या माळ्याला सांगतंय, फुल सांगे माळ्याला, खूड किती खुडतो ते, शेवटी तुला सजवून मी नेणार आहे. शिंपी सांगे कपडा सांगे शिंप्याला, फाड किती फाडतो ते, शेवटी तुला लपेटून नेणार आहे रे. माती सांगे कुंभाराला, तुडव किती तुडव तू ते, शेवटी पोटात तुझला मी खेळणार आहे. म्हणून म्हणायचं आहे, मन सैरा वैरा पळतय, मन सैरा वैरा पळतय, एका जागी बसना. मन सैरा वैरा पळतय, एका जागी बसना. सारी दुनिया मला दिसते, माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते, माझी आई दिसेना.
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला
दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
सारी दुनिया मला दिसते
माझी आई दिसेना.
मन सैरावैरा पळतय, मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
आई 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 ओ आई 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 ओ आई आई
आई आई आई आई आई आई.
मायेचं घरटात मोडून गेली, मोडून
गेली, मोडून गेली.
मायेचं घरटात मोडून गेली.
मोडून गेली, मोडून गेली.
या थव्यातून पक्षिणी उडून गेली.
उडून गेली, उडून गेली.
मायेचं घरटात मोडून गेली. या थव्यातून पक्षिणी उडून गेली.
उडून गेली, उडून गेली.
मन सैरावैरा पळतय, मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
मन सैरावैरा पळतय, मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना.
आई
आई आई आई आई आई आई आई.
अरे सांग तू रे काळाज काय असे केले,
काय असे केले, काय असे केले,
अरे सांग तू रे काळाज काय असे केले,
काय असे केले, काय असे केले.
अचानक आईला हिरावून नेले,
हिरावून नेले, हिरावून नेले,
अचानक आईला हिरावून नेले,
हिरावून नेले, हिरावून नेले.
आज आई कशी आहे कोण पुसेना, आज आई कशी आहे कोण पुसेना, आज आई कशी
आहे कोण पुसेना, आज आई कशी आहे कोण पुसेना.
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना, सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना,
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना, सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना, सारी दुनिया मला दिसते माझी
आई दिसेना.
आई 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 आई.
मन सैरावैरा पळतय, मन सैरावैरा पळतय एका जागी बसना, मन सैरावैरा पळतय एका जागी बसना. सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना, सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना,
सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना, सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना, सारी दुनिया मला दिसते माझी आई दिसेना. आई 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 आई.